ही घटना आहे मित्रांनो, नागपूर रायपूर हायवेवर भंडाऱ्यावरून कमीत कमी 10 किलोमीटर अंतरावर आहे, राजेगाव MIDC म्हणून. बरोबर त्याच ठिकाणी ही घटना झालेली आहे आणि घटनास्थळी पोलीस आपले आलेले आहेत. ते पूर्ण एक साईडचे जे ट्रॅफिक आहे ते पूर्ण रोखून ठेवली आहे, कारण गाडी एवढी जळत आहे की स्फोट पण होऊ शकते आणि अजूनपर्यंत स्फोट झालेला नाही आहे गाडीचा, कारण डिझेल टँकमध्ये होऊ शकते डिझेल कमी वगैरे असेल म्हणून. पण तुम्ही आग पाहू शकता किती जबरदस्त आहे, म्हणजे गाडीमधून काहीच वाचणार नाही आहे, हा बिलकुल कन्फर्म आहे. आणि आपले गाडीमधले जे कोणी बी होते, ड्रायव्हर भाऊ वगैरे काही, ते सर्व बाहेर निघाले आहेत. आणि मागचं जो बी काही सामान त्यांना काढायला सोपं झालं, ते पटकन त्यांनी बाहेर काढलं. आपले टिफिन बॉक्स वगैरे म्हणा किंवा काही अशा महत्त्वाच्या काही काही ज्या गोष्टी होत्या, आणि मागचे काही ब्लडचे सॅम्पल पण त्यांनी बाहेर काढले आहेत, ते मागे जे दिसत आहेत तुम्हाला बॉक्स. नमस्कार मित्रांनो, मी नितेश पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज अशी घटना झाली आहे की AC container गाडी आहे ही आणि ही गाडी आहे अशोक लेलँडची बडा दोस्त म्हणून. तर इथं काही कंपनीला मी काही दोष देत नाही आहे की ह्या कंपनीची गाडी जळली म्हणून. हे शॉर्ट सर्किटने गाडी जळली आहे. आणि आता हा महिना चालू आहे मित्रांनो, मे महिना, आणि टेम्परेचर एवढं आहे की त्याची काही हद नाही. म्हणून माझ्या भावांना, ड्रायव्हर भावांना सर्वांना विनंती आहे की गाडी लांब पल्ल्याला जर चालवत असाल तर थोडा थांबून थांबूनच चालवत जा. थोडी गाडीची पण काळजी घ्या आणि आपली स्वतःची पण काळजी घ्या, नाहीतर अशी घटना व्हायला उशीर नाही लागत. आणि कोणत्याही गाडीमध्ये काम करता तुम्ही वायरिंगचे वगैरे, तर थोडे काळजीपूर्वक करत चला, कारण त्या वायरिंगच्याच कारणामुळे हे असे शॉर्ट सर्किट होतात. म्हणून जेवढी ओरिजिनल गाडी राहते तेवढीच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि गाडीलाही थोडी शांती देत चला लांब पल्ल्याचा जेव्हा प्रवास करता तुम्ही. तर ही गाडी बँगलोर पासिंगची आहे म्हणतात, पण आता माहीत नाही काय आहे तर. आणि ह्या गाडीमध्ये होतं ब्लड, हे ब्लड सप्लायवाली गाडी होती आणि AC container होता हा. आणि रात्रीचे आता मित्रांनो 11:30 वाजले आहेत आणि अग्निशमनची गाडीला सांगितलं आहे, पण अजूनही यायला आहेत. म्हणजे गाडी पूर्णच जळलेली आहे, आता काहीच वाचलेलं नाही आहे गाडीमध्ये, पूर्ण जळून खाक झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण सापळाच राहिला आहे आता. पूर्ण पेपर वगैरे सर्व जळले मित्रांनो. ह्या गाडीचे पेपर वगैरे, इन्शुरन्स, RC सगळेच पेपर जळले, म्हणजे यांना चान्सच नाही मिळाला. तरी पण आपले ड्रायव्हर भाऊ यांनी हे काही काही सामान असे बाहेर काढून ठेवले कामाकामाचे. पण मॅक्झिमम सामान जो होता गाडीतला तो पूर्ण जळून खाक झाला आहे.